खून प्रकरणातील आरोपी अठ्ठेचाळीस तासात गजाआड. परभणी जिल्ह्याच्या पूर्णा तालुक्यातील धनगर टाकळी पाटा परिसरात एका अंदाजे सव्वीस वर्षीय इसमाचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना मंगळवार बारा ऑगस्ट रोजी उघडकीस आली होती. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु चुडावा पोलीस व एल सी बीच्या पथकाने मोठ्या शिताफीने केवळ अठ्ठेचाळीस तासात खून करणाऱ्या शेख मदार या आरोपीस जेरबंद केले आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून सदरील खून प्रकरण हे आर्थिक व्यवहारातून झाले असल्याचे निष्पन्न झाले आहे. उत्कृष्ट कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी चुडावा पोलीस व एल सी बी यांचे कौतुक केले आहे. या प्रकरणी आरोपी चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती चुडावा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी दिली आहे.